हर घर तिरंगावर आदिवासींनी घेतला आक्षेप, झोपड्यांमध्ये राहतो, ध्वज खाली पडला तर त्याचा अपमान होईल. शासनाच्या निर्देशानुसार तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट हर घर तिरंगा मोहिमेत चिचोंडी पाटील ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंच शरदभाऊ पवार, उपसरपंच यशोदाताई कोकाटे, इतर सर्व सदस्य आणि ग्रामस्थ कर्मचारी साईनगरमध्ये ध्वजाचे वाटप करत होते. वाटप करत असताना सर्वजण आदिवासी भागात गेल्यानंतर तेथील आदिवासींनी सरकारच्या ध्वज वाटपाच्या म्हणजेच हर घर तिरंगा मोहिमेवर सडकून आक्रोश व्यक्त केला. त्यांनी सांगितले, आम्ही या गावाचे मूळ रहिवासी असून आम्हाला घरकुल दिले जात नाही, ज्यांना दिले जाते त्यांचे जागेअभावी बांधून दिले जात नाही. आम्ही झोपड्यांमध्ये राहतो, ध्वज खाली पडला तर त्याचा अपमान होईल म्हणून आम्ही जोपर्यंत घर मिळणार नाही तोपर्यंत झोपड्यावर ध्वज लावण्याची सक्ती करू नये असा त्यांनी पवित्रा घेतला. यावर गावचे सरपंच शरद पवार यांनी आदिवासी बांधवांची भूमिका रास्त आहे, आम्ही त्यांच्या भूमिकेचेच आम्ही समर्थन करतो, ही आपल्या गावातही शोकांतिका आहे असे सरपंचांनी सांगत आजचे ग्रामपंचायत समोरील ध्वजारोहण माझ्या गावातील आदिवासी बांधवांनीच करावे अशी मागणी केली. त्यानंतर सर्व आदिवासी बांधव ग्रामपंचायत समोर आले आणि त्यांच्याच हस्ते ध्वज फडकवण्यात आला. प्रतिनिधी महेश कांबळे.
वंदे भारत माता की जय. हर घर तिरंगा अभियानांतर्गत शासनाने सर्व घरांवर अ, झेंडे लावायचे आणि ते झेंडे आज तेरा ऑगस्ट रोजी सकाळी लावून पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी अ, ते उतरून ठेवायचे. आज या ठिकाणी चिचोंडी पाटील गावातील अ, साईनगर भागात या ठिकाणी प्रभाग क्रमांक एक मध्ये आम्ही आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या या झोपडपट्टीत आलोत. या ठिकाणी आज आदिवासी समाजाचे आमचे सर्व बांधव आहेत, यांनी आम्ही घर घर तिरंगा वाटत आलो आणि या ठिकाणी आमच्या महिला भगिनी, आमचे कि- किशोर पवार, आमचे कृष्णा धुळे यांनी सांगितलं, आम्हाला तुम्ही हर घर तिरंगा देता परंतु आम्हाला राहायला घरच नाही. यापूर्वी अ, आम्ही पाच वेळा पत्रव्यवहार केला, दोन वेळा आंदोलन केले, तरी सुद्धा आम्हाला या ठिकाणी अ, घरकुलाला जागा दिलेली नाही, घरकुल दिलेलं नाही. त्याच्यामुळं प्रशासनाला त्यांनी आज या ठिकाणी विनंती केलेली आहे, आपण अ, घोषणा करताय हर घर तिरंगा, परंतु आम्हाला घरच नाही तर आम्ही राहायचं कुठं आणि घरावर तिरंगा लावायचा कसा? यांनी या ठिकाणी सांगितलं, या झोपडीवर तिरंगा लावला, पावसाळ्याचे दिवस येतं आणि जर या ठिकाणी वादळ वारा पाऊस आला आणि झेंडा जर पडला तर देशाचा आमचा अपमान होईल. त्याच्यामुळे आज हे ठिक- या ठिकाणी झेंडा घरावर लावायला तयार नाही. तर शासनाला या निमित्ताने मी विनंती करतो, बीडीओ साहेबांना जो अहवाल दिला, बीडीओनीच आम्हाला परत अहवाल पाठवला की उचित कारवाई कार्यवाही करावी. उचित कार्यवाही करायची होतीच तर मग आम्हाला दोन वेळा आंदोलन, पाच वेळा पत्रव्यवहार का करावा लागतोय? त्याच्यामुळे आमचं विनंती आहे, आम्हाला या ठिकाणी या आदिवासी समाजाला घरं मिळाले पाहिजे, त्यांचे घरकुलं मिळाले पाहिजे. त्यासाठी योग्य ती कार्यवाही करून लवकरात लवकर घरकुल मिळावे. आणि आज त्यामुळे आम्ही या आदिवासी समाज या झोपडीवर घ- झेंडा लावायला तयार नाही, तर यांच्या हस्तेच आज चिचोंडी पाटीलचे झेंडावंदन करणार आहोत. धन्यवाद.
भारत माता की.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.